नमस्कार, Pushpa Parate या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी आज आपल्यासोबत एक नवीन डिझायनर ब्लाऊज आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, आता दिवाळी सो जवळ आलेली आहे आणि दिवाळीला सर्व लेडीज नवीन ब्लाऊज शिवतात. तर इथे बघा, मा माझ्याकडे पण खूप सारे असे कस्टमर आहे, त्यांनी दिवाळीला नवीन ब्लाऊज शिवून घेतलेले आहे. तर आता हा पण हा एका कस्टमरचा एक ब्लाऊज आहे, तो दिवाळीला मला द्यायचा आहे. तर इथे बघा, ह्या जे ब्लाऊजची डिझाईन आहे, मी इथे बघा हे जे धड हे जे ब्लाऊज आहे ते धडीच्या सा धडीचं ब्लाऊज आहे आणि याची मला इथे अशा प्रकारे डिझायनर मी इथे गळा त्याचा शिवणार आहे. तर इथे बघा, मी कॅनव्हास घेतला आहे आणि कॅनव्हासवर छान डिझाईन्स आखून घेतलेली आहे. तर इथे मी माठ गळा घेतलेला आहे आणि खाली ट्रँग ट्रँगल शेपमध्ये थोडे इथे डिझाईन्स करून घेतलेले आहे आणि हे मी कॅनव्हास इथे अस्तरवर जोडून घेत आहे आणि ह्या अस्तरवर कॅनव्हास जोडून मी इथे नंतर त्या मेन फॅब्रिकला अटॅच करून घेणार आहे. तर इथे बघा, इथे इथे काय करायचं आहे, इथे आपल्याला आधी अस्तर जोडून घ्यायचं आहे, कारण की बघा हा अस्तरला कॅनव्हास व्यवस्थित जोडल्यानंतर मग उरलेला जो कॅनव्हास आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि इथे नंतर तो मेन फॅब्रिकला जोडून घ्यायचा आहे. आता इथे बघा, हा जो व्हिडिओ आहे तुम्ही इथे बघा, मी हा गळा कशा प्रकारे शिवणार आहे आणि इथे हे बटन्स वगैरे लावून कशा डिझायनर बनवा बनविणार आहे, तर तो संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. तर स्किप करून न करता हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा अशा प्रकारे या दिवाळीला डिझायनर डिझायनर ब्लाऊज शिवता येणार आहे किंवा तुम्ही शिवून घेणार आहात. तर इथे बघा, इथे मी बघा मेन फॅब्रिक घेतलेला आहे आणि अस्तर मी इथे उलट्या साईडने ठेवलेला आहे आणि इथे जो मेन फॅब्रिक आहे ते सरळ साईडने ठेवायचं आहे. आणि अशा प्रकारे बघा, आधी मी इथे खालच्या साईडने कंबरपट्टीला शिलाई करून घेत आहे, कारण की बघा ही धडी आहे ती धडी व्यवस्थित एकसारखी यायला हवी. आणि इथे बघा, हा जी धडी आहे ती मागे पुढे व्हायला नको, कारण हा गळा थोडा इथे डीप गळा आहे, म्हणजे इथे मी खालच्या साईडने पण दोन इंच ट्रायंगल शेपचा आकार दिलेला आहे. तर इथे बघा, सरळ एकाच याच्यामध्ये हे शिलाई आलेली आहे. त्यानंतर इथे मी गळा जोडून घेणार आहे. तर मी आधी गळा बघा, इथे मी काय करणार आहे, एक साईडचा आधी गळा जोडून घेत आहे आणि नंतर दुसऱ्या साईडचा जोडून घेणार आहे. तर बघा, इथे मी गळा इकडे तिकडे सरकायला नको यासाठी मी इथे दोन ते तीन टाचणी पण इथे अटॅच करून घेतलेले आहे. तर इथे बघा, हे दोन्ही पण बघा हा व्यवस्थित इथे भाग जोडून घ्यायची आहे आणि इथे बघा दोन्ही भागाच्या साईडचा मी इथे गळा व्यवस्थित जोडून घेत आहे. तर इथे मी कॅनव्हास यासाठी वापरलेला आहे, कारण की कॅनव्हासनं गळ्याची फिश फिनिशिंग खूप छान येतं आणि इथे बघा आपला गळा पण पटकन लावून होतं. तर मी इथे कॅनव्हास इथे वापरलेला. हे जे धड हे जे ब्लाऊज आहे ते धडीच्या साडीवरचं असून इथे थोडं सिंथेटिक आहे, म्हणजे इथे सिल्कीमधून आहे, तर मी इथे बघा म्हणून तिथे कॅनव्हासचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर कॅनव्हास नको असेल तर तुम्ही तसा पण गळा इथे शिवू शकता, पण इथे कॅनव्हास आपण जर यूज केला तर गळा हा फिटिंगला छान बसतो. तर इथे बघा अशा प्रकारे मी इथे गळा कट करून घेतलेला आहे. आता छोटे छोटे टक्स करून घ्यायचे आणि गळा आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. तर बघा तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण हा गळा जर जोडला तर आपला हा गळा दहा ते पंधरा मिनिटात इथे लावून होतं. तर माझा हा गळा फक्त दहा मिनिट बघा इथे पटकन लावून होणार आहे. आता इथे बघा हा मी सरळ करून घेतलेला आहे. आता सरळ करून घेतल्यानंतर इथे बघा आता वरून मी इथे प्रेस शिलाई करून घेत आहे. आता ही शिलाई झाल्यानंतर तर बघा ही व्यवस्थित आपल्याला पुन्हा राऊंडला शिलाई करून घ्यायची आहे. आता जी धडी आहे तर ती धडी बरोबर बघा बरोबर एकसारखी इथे धडी आलेली आहे, इकडे मागे पुढे अजिबात झालेली नाही आहे. तर आप तुम्हाला जर इथे हे जे वेगळे जर पार्ट पण शिवायचा असेल तर तुम्ही धडी वेगळीसुद्धा जा आपण इथे जोडू शकतो. पण इथे मी अखंड हा भाग घेतलेला आहे, कारण की ते कस्टमरने मला जी मागची डिझाईन आहे जे पूर्ण पाठीचा भाग पाहिजे असं म्हटलं होतं, म्हणून मी इथे अशा प्रकारे तो गळा जोडलेला आहे. तर इथे बघा अशा प्रकारे बघा छान माटगळ्याचा आकार आलेला आहे. आता इथे खालच्या साईडने कंबरपट्टीला पण मी इथे प्रेस शिलाई करून घेत आहे. आता इथे बघा हे जे आपले झाल्यानंतर इथे आपल्याला मागच्या साईडने दोन टक्स करायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, जर तुम्ही अशा प्रकारे जर व्यवस्थित छान बघा अशा प्रकारे जर ब्लाऊजची डिझाईन्स केली तर डिझाईन्स हे जे डिझाईन्स आहे फिटिंगला पण छान बसतं आणि फिनिशिंगसुद्धा छान येतं. तर मी इथे दोन टक्स इथे करून घेत आहे. आता हे टक्स झाल्यानंतर इथे बघा आणि इथे मी आता इथे लेस लावून घेणार आहे. तर बघा इथे आता इथे बघा इथे आपल्याला शिलाई दिसायला हवी, म्हणजे मी इथे वेगळा पार्ट जोडलेला आहे असं दिसायला हवं. यासाठी जर आपल्याला इथे ट्रिक्स वापरायची असेल तर तुम्ही ही जी ट्रिक्स आहे ही पण सुद्धा वापरू शकता. मी इथे शिलाई करून घेतलेली आहे, कारण की इथे बघा इथे मला लेस लावायची आहे, तर त्यासाठी आधी मी इथे शिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच भागा साईडला मी इथे खालच्या साईडने धडीला लेस लावून घेत आहे. जेणेकरून बघा जे अशा प्रकारे जर डिझाईन्स लावले आपण लेस लावली तर बघा छान असा डिझायनर गळा इथे तयार होणार आहे. तर इथे तर बघा मैत्रिणींनो, आता हे जे ब्लाऊज आहे ते हे डिझायनर ब्लाऊज आहे आणि इथे अजून ते डिझायनर दिसायला पाहिजे यासाठी ते मी लेस लावत आहे. तर इथे बघा, ही खालच्या साईडची लेस लावून झालेली आहे. त्यानंतर पूर्ण माठ गळ्याला आणि ट्रायंगल शेप मी इथे दिलेला आहे, त्या सर्वाला मी इथे लेस लावून घेत आहे. आणि ही जी लेस आहे ती मी इथे मल्टी कलरची लेस घेतलेली आहे, म्हणजे सिल्वर आणि गोल्डन मिक्स असा ह्या कलर आहे, त्याची मी त्या कलरची मी इथे लेस घेतलेली आहे. तर आता खालच्या साईडने बघा, इथे थोडं इथे आपल्याला कट करून घ्यायचं आहे, जी मी लेस अटॅच केलेली आहे आणि ही जी आत लेस आहे ते आतमध्ये दाबून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडची मी लेस आतमध्ये दाबून घेतलेली आहे आणि ही लेस मी इथे जोडून घेत आहे. तर बघा, अशा प्रकारे ही जी लेस आहे ही माझ्या गळ्याला जोडून झालेली आहे. आता इथे बघा, इथे खालच्या साईडने बघा, इथे हे एक बटन मला लावायचे आहे. तर बटन लावण्यासाठी बघा मी इथे गोल्डन बटन घेतलेली आहे. त्यानंतर थोडा याच साडीचा कापड घेतलेला आहे आणि या ब्लाऊज पीसचा कापड घेऊन मी इथे बटन बनवून घेत आहे आणि ही बटन बनवून झाल्यानंतर इथे अटॅच करून घ्यायची आहे. तर बघा, बटन ही बनवून झालेली आहे. बघा, छान अशी बटन या कलरची बनलेली आहे आणि इथे बघा ही एकच बटन इथे लावायची आहे. ते मस्त अशी बटन इथे तयार झालेली आहे. आता इथे बघा, ही बटन लावण्यासाठी आपल्याला डायरेक्ट इथे त्याला लावायची नाही आहे. तर इथे मी थोडा इथे अस्तरचा कापडचा इथे हे थोडा इथे बघा कापड शिलाई करून घेतलेली आहे आणि इथे तो थोडा इथे आपल्याला कशासारखं तो लावून घ्यायचा आहे, जेणेकरून ते दोन्ही भाग ते अटॅच होणार आहे आणि याच अस्तरच्या याच्या कापडवर आपल्याला ती बटन अटॅच करायची आहे. तर मी इथे दोन्ही साईडने बघा डबल शिलाई करून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे बघा आता इथे मी जी बटन आहे ती अटॅच करून घेणार आहे. जर आपण असं असं जर लावलं नाही तर आपले बटन एक साईडला जाण्याची शक्यता खूप असते आणि बटन एक साईड जायला नको यासाठी ही ट्रिक्स वापरली तर बटन आपले बरोबर मधोमध राहणार आहे आणि डिझाईन पण व्यवस्थित दिसणार आहे. तर बघा तर बघा बटन ही बरोबर मधोमध लागून लागलेली आहे आणि इथे बघा छान प्रकारे हे इथे डिझाईन्स इथे दिसत आहे. तर बघा मित्रांनो, बटन लावून झालेली आहे आणि बघा डिझाईन्स पण छान दिसत आहे. आता इथे मी इथे बघा इथे मी एक लटकनसुद्धा लावून घेतलेला आहे आणि दोरी इथे अटॅच करून घेतलेली आहे. नंतर बघ ही जी ब्लाऊजची डिझाईन्स आपल्याला कशी वाटली तर कॉमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. धन्यवाद.